नमस्कार, आपण पाहत आहात Royal Maharashtra News. सत्य, निर्भीड, निष्पक्ष आणि विश्वासार्ह पत्रकारितेचा आवाज. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातील महत्त्वाच्या घडामोडी, बातम्या आणि जनतेच्या भावना थेट तुमच्या समोर.
रविवारी जुलै 27 रोजी रहिमतपूर शहरात वसंतदादा शिक्षण संस्थेतर्फे एक महत्त्वाचे शैक्षणिक संवाद सत्र आयोजित करण्यात आले आहे. संस्थेचे संस्थापक कैलासवासी गुलाबराव माने यांच्या 29व्या स्मृतिदिनानिमित्त हा कार्यक्रम पार पडणार आहे. प्रमुख वक्ते आणि विषय. या सत्रात शिक्षण क्षेत्रातील नामवंत अभ्यासक हेरंब कुलकर्णी आणि मंजिरी निमकर यांचे मार्गदर्शन लाभणार आहे. संस्थेचे अध्यक्ष सुनील माने यांनी ही माहिती दिली आहे. सकाळी 11 वाजून 15 मिनिटे वाजता हेरंब कुलकर्णी "मी शिक्षक वारसदार साने गुरुजींचा" या विषयावर मार्गदर्शन करतील. दुपारी 2 वाजता मंजिरी निमकर "अशी असावी शाळा" या विषयावर आपले विचार मांडतील. कार्यक्रमाचा तपशील. स्थळ: जंगम मठ, रहिमतपूर. वेळ: सकाळी 10 ते दुपारी 4. शिक्षकांची नोंदणी सकाळी 10 वाजता. चर्चेचे मुख्य मुद्दे. या संवाद सत्रात शिक्षण क्षेत्रातील काही महत्त्वपूर्ण आणि ज्वलंत समस्यांवर सखोल चर्चा होईल. मराठी शाळा ओस पडण्याची भीती, इंग्रजी माध्यमाकडे वाढती ओढ, शिक्षणातील गुणवत्तेचा घसारा, हिंदी भाषेच्या सक्तीबाबत निर्माण झालेली संभ्रमावस्था. या संवाद सत्रात शिक्षक बांधवांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे, असे आवाहन संस्थेचे अध्यक्ष सुनील माने यांनी केले आहे.
सत्य, निर्भीड, निष्पक्ष, विश्वास आणि भविष्य. आपल्याला आमच्या बातम्या आवडल्या असतील तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि हो, नवीन व्हिडिओ अपडेटसाठी बेल आयकन दाबायला विसरू नका. Royal Maharashtra News, तुमचा आवाज, तुमची बातमी.